नमस्कार भगवंत माऊली, आपल्या भक्तिगीत वाणी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गजानन महाराज यांचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कशी वाजत गाजत ही चालली,
कशी वाजत गाजत ही चालली, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी.
कशी वाजत गाजत ही चालली, कशी वाजत गाजत ही चालली, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी. टाळ मृदुंग गजरात होऊ दंग, चला खेळूया गुलाल श्रीच्या संग. टाळ मृदुंग गजरात होऊ दंग, चला खेळूया गुलाल श्रीच्या संग. कशी पालखीत माऊली ही शोभली, कशी पालखीत माऊली ही शोभली, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी. कशी वाजत गाजत ही चालली, कशी वाजत गाजत ही चालली, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी. जन्मोजन्मीच्या पुण्याईन येईल लाट, तया घडवशी भक्ताला संताची गाठ. जन्मोजन्मीच्या पुण्याईन येईल लाट, तया घडवशी भक्ताला संताची गाठ. भक्त भजनात मग्न ही डोलती, भक्त भजनात मग्न ही डोलती, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी. कशी वाजत गाजत ही चालली, कशी वाजत गाजत ही चालली, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी.
संत आले या दारी करू पूजन, दीप लावून मन करू अर्पण. संत आले या दारी करू पूजन, दीप लावून मन करू अर्पण. कशी भक्तीची फुले मनी फुलली, कशी भक्तीची फुले मनी फुलली, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी. कशी वाजत गाजत ही चालली, कशी वाजत गाजत ही चालली, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी, माझ्या संत गजाननाची पालखी.